नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कर्नाटकी रेसिपी शृंखलामधली आजची पाचवी रेसिपी आहे ती म्हणजे तुप्पद अवलकी. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला तर खूप अप्रतिम लागते. माझी ही सगळ्यात आवडती रेसिपी आहे, ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुप्पद अवलकी बनवण्याकरता इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडासा कडिपत्ता लागणार आहे, 3 हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. तसेच या पोह्यामध्ये घालायला मूठभर शेंगदाणे लागतील, मूठभर डाळं लागणार आहे जे आपण चिवड्यात वापरतो ते डाळं, आणि 15 ते 20 काजूचे तुकडे लागणार आहेत. अवलक्की म्हणजे पोहे. दडपे पोहे बनवण्याकरता आपण जे पातळ पोहे वापरतो तेच पोहे याकरता वापरणार आहोत. या पोह्यांमध्ये ओलं खोबरंसुद्धा आपण वापरणार आहोत. हे खोबरं आपण ताजा नारळ फोडून वापरणार आहोत, कारण त्या नारळाचं पाणीसुद्धा या पोह्यांमध्ये घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं वापरलेलं आहे, ते मी किसून घेतलेलं आहे खोबरं आणि ते त्याच्यात घालणार आहे. तुप्पद अवलकी म्हणजे तूप वापरून बनवलेले पोहे. साहजिकच याकरता आपल्याला जास्त तूप लागणार आहे. तर इथे मी 4 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप पातळ झाल्यावर त्याच्यामध्ये मी शेंगदाणे, डाळं आणि काजू घातलेले आहेत आणि गॅस मंद आचेवर ठेवून हे थोडेसे खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, हे छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घालायचं आहे. ते छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कडिपत्ता आणि हिरव्या मिरच्या घालून ते साधारण 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये पातळ पोहे घालायचे आहेत. इथे मी माणशी एक मूठ याप्रमाणे 4 मुठी मी पोहे घातलेले आहेत. तसेच चवीनुसार साखर आणि मीठ घालून हे छान एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे, काजू आणि डाळं घालायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी नारळपाणी घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं तुप्पत अवलकी तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आता याच्यामध्ये मी नारळपाणी घातलेलं आहे. नारळपाणी घालून झाल्यानंतर हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त तुप्पत अवलकी तयार झालेला आहे. माझ्या आवडती रेसिपी तुप्पत अवलकी आज मी तुमच्याबरोबर शेअर केली. हे तुप्पत अवलकी सर्व करताना त्याच्याबरोबर लिंबाची फोडसुद्धा द्या. लिंबू पिळून हे आणखीन खूप छान लागतं. जसं मला हे तुप्पत अवलकी खूप आवडतं तसं तुम्हाला पण हे नक्की आवडेल, तेव्हा जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.